अकुशल कुशल बील काढण्यासाठी काही रॉकेट सायन्स आहे का, की अख्खा महाराष्ट्र त्याच्या मागे लागलेला आहे? नमस्कार, मी रवींद्र इंगोले, Egs Ingole Sir YouTube चॅनलवर आपले स्वागत करतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याअंतर्गत 266 कामं आहेत आणि 266 कामं करण्याची कायद्यानं हमी घेतलेली आहे, म्हणजे गॅरंटी घेतलेली आहे. 60-40चं प्रमाण, अकुशल आणि कुशल प्रमाण, ते जर आपण समजून घेतलं तर आपले बिल कोणीच रोखू शकत नाही. आता ही प्रक्रिया काय आहे ही साध्या पद्धतीने समजून घ्या. एखादं जर काम घ्यायचं असेल तर त्याची मोजमाप करा, म्हणजे त्याच्यामध्ये अकुशल प्रमाण किती आहे आणि कुशल प्रमाण किती आहे आपण मोजलं. आधी पद्धत आहे आणि ती पद्धत आपण समजून घेण्यासाठी आपण एक विहिरीचं उदाहरण घेऊया. ही एक विहीर आहे. ह्या विहिरीचे हे पाण्याची लेवल वाढण्याचे एक स्रोत आहेत. बघा, या विहिरीमध्ये आपण बकेटी म्हणा, पोहरे म्हणा हे टाकलेले आहेत. तर पहिला टाकलेला आहे सिमेंट रोड, फेवर ब्लॉक, गायगोटा, ग्रामपंचायत कार्यालय, सिंचन विहिरीचा आपण हे पोहरा टाकला, बकेट टाकली. आता इकडे काय आहे, हे ॲक्विफर म्हणजे आपण जलधर म्हणूया की याचा एक झरा आहे. हे झरा कोणता आहे? अकुशल कामे म्हणजेच काय की CCT, बांधबंदिस्ती, माती धरण असेल, गाळ काढणे असेल, झाडे लावणे असेल, फळबाग लागवड असेल, तर हे काय आहे, या झरे आहेत की जे झरे, हे झरे काय करतात, पाणी वाढवतात. आणि आपण हे बकेटी तर टाकल्यात, परंतु या बकेटी टाकून उपयोगाच्या नाही, त्याला त्या विहिरीमध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आणि होऊ राहिलं तसंच, जर आपण अकुशल कामं केले तरच ते कुशल बिल निघू शकते. विहिरीतच नाही तर पोहऱ्यात कुठून येईल? एका राजाच्या दरबारामध्ये 60% लोक दुग्ध व्यवसाय करणारे होते आणि 40% लोक न दुग्ध व्यवसाय करणारे होते. राजाने आदेश काढला की ज्यांच्याकडे दुग्ध व्यवसाय नाही त्यांना उद्या आपण 10 वाजता काय करूयात की 1 लिटर दूध देऊयात. आणि ज्यांच्याकडे गाई म्हशी आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, 8 वाजेपर्यंत प्रत्येकाने चांगलं शुद्ध दूध आणून या भांड्यामध्ये टाका. एका व्यक्तीला असं वाटलं की मी जर पाणी टाकलं तर काय हरकत आहे. त्यांनी दुधाच्या ऐवजी पाणी टाकलं, दुसऱ्यांनी तेच केलं, तिसऱ्यांनी तेच केलं. असं करता करता सर्व लोकांनी पाणीच टाकलं. आणि ज्यावेळेस राजांनी प्रधानाला आदेश दिला की प्रधान, हे भांडं तुम्ही खोला आणि ह्या गावामधले जे 40% लोक आलेले आहेत त्या लोकांना तुम्ही दूध द्या. की ज्यावेळेस त्या प्रधानांनी ती भांडं खोललं तर त्याच्यातनी पाणीच होतं. आणि राजाला सांगितलं की राजश्री, याच्यात पाणीच आहे. आणि शेवटी जी लोकं आली होती त्यांना परत जावं लागलं. होऊ राहिलं तसंच, आम्ही अकुशल कामं करत नाही आणि कुशल कामं करण्याचे बिलं मागण्यासाठी आम्ही पुढे जाऊ राहिलो. हे लक्षात घ्या. तुमचे बिलं तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, आयुक्त कार्यालय नागपूर आणि मंत्रालय मुंबईपेक्षा तुमचे बिलं तुमच्या ग्रामपंचायतमध्येच निघतात. आता तुम्ही अकुशल कामं करा आणि कुशल बिल काढा. माझं मनरेगा पुस्तक वाचा, EGS YouTube चॅनलचे तुम्ही व्हिडिओ पहा. धन्यवाद.